चाकूर तालुक्यापाठोपाठ आता अहमदपूर तालुक्यात ही BRS पक्षाचा वाढता प्रभाव दिसून येत आहे. आज अहमदपूर तालुक्यातील मौजे हाडोळती गावात भारत राष्ट्र समिती पक्षाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी BRS पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव कदम तसेच माजी जिल्हा परिषद CEO Mallikarjun करडखेलकर व अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे BRS पक्षाचे उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या उपस्थितीत तालुक्यातील हडोळती, हंगरगा, किन्नी, जाम, तीर्थ, धानोरा, उन्नी, हिप्पळगाव, बाबळदरा येथील कार्यकर्त्यांनी BRS पक्षात जाहीर प्रवेश केला. प्रसंगी काही वक्त्यांनी उपस्थितासमोर आपले विचार मांडताना महाराष्ट्रातील राजकीय पक्षाबरोबरच अहमदपूर चाकूर मतदारसंघाच्या आजी माजी आमदार यांच्यावरही टीका केली.
आणि विद्यमान आमदाराचं तर आपल्याला माहित आहे. आता इथं माझ्या मते बाबळदऱ्याहून बरेच लोक आलेत. गेल्या वर्षी एका बाबळदऱ्याच्या शेतकऱ्याचा मी ऊस न्या म्हणून त्यांना सांगितलं होता, मेसेज केला होता, माझ्याकडे मेसेज सुद्धा आहे साहेब. पण ते ऊस नेताना विचार करतात का ह्या आपल्याला मतदान दिलंय का, हा कार्यकर्ता आपल्याला आपला आहे का, किंवा याच्या गावातल्या एखाद्या कार्यकर्त्याला मध्यस्थीने विचारतात बाबा हे आपल्याला मतदान देते का, मगच याचा ऊस नेतो. आणि ऊस नेऊन बी बाहेर 3000 भाव असला की यांच्याकडे 2200, म्हणजे एका टनामागे 800 रुपये पाहिजे त्यांना.
काँग्रेस बुजुर्ग, राष्ट्रवादी काँग्रेस खुर्द, खुर्द इकडे बीजेपीत मिळाला, बुजुर्ग मागं राहिला. शिवसेना बुजुर्ग मागं राहिली आणि शिवसेना खुर्द भाजपमध्ये मिळाली. म्हणजे काय, याचा अर्थ काय? हे काय पब्लिक आपली काय वेडी आहे का? कळत नाही का कुणाला काय चाललंय हे महाराष्ट्रामध्ये? ही नाटकं अजिबात चालणार नाही. त्या जनतेने विचारला, जाब विचारला पाहिजे या सरकारला. काय चाललंय राजकारण कळत नाही आम्हा सामान्य जनतेला. आमच्या काही कानात बिडी आहेत का? ही परिस्थिती आलेली आहे. आणि म्हणून आता ह्या महाराष्ट्रामध्ये पर्याय म्हणून भारत राष्ट्र समिती हा मोठा पक्ष या ठिकाणी आपल्याला पर्याय म्हणून आपण द्यायचं ठरवलेलं आहे.
कोण आहे सुसू करणारा माहिती आहे का नाही तुम्हाला? हा, आपला अजित दादा सकाळी 4 वाजता जाऊन शपथ घेणारा, PhD करून काय दिवे लावणार आहेत म्हणणारा, हे कोण? अजित पवार. कडून सगळे धरणं खाल्ले, सगळे कॅनल खाल्ले, काहीच पुरलं नाही. पटकून गेला त्या देवेंद्र फडणवीसच्या वटीमध्ये जाऊन बसला आणि सगळ्या सगळी ईडी माफ केली, धरणाचं काय झालं काय मिळालं नाही. आणि हेच देवेंद्र फडणवीस, हेच ते तुमचे काय कोण बावनकुळे औरंगाबादच्या आयुक्तालयावर माझ्याकडून गाडीभर पुरावे घेऊन मोर्चा काढायला गेली होती. ती आता गाडी बी गायब झाली.
पुरावे बी गायब झाले, गाडी हाणणार गायब झाला आणि बैल बी कोण चोरून नेले त्याचा मेळ नाही. अशा ह्या कडूची महाराष्ट्रामध्ये सगळी शाळा चाललेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये जर काय तुम्हाला शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवायच्या असतील, येणाऱ्या काळामध्ये जर काय तुम्हाला तरुणाच्या हाताला रोजगार पाहिजे असेल तर प्रत्येक तालुक्यामध्ये चाणक्य आमदार, चाणक्य मतदार तुम्ही व्हा आणि चाणक्य आमदार निवडून द्या. हे तुम्हाला भारत राष्ट्र समितीचा राज्याचा अध्यक्ष या नात्याने विनंती करतो.
त्या मतदारसंघामध्ये फिरत आहे. अहो, हे जनता जे आहे अशी आलोट गर्दी करत आहे, आलोट गर्दी. ह्यांच्या पण तुम्ही सभा बघा, ह्यांच्या सभेला कुठं माणसं जर तुम्ही बघितलं 100-150 माणसं राहतात. म्हणून आता जनतेला सुद्धा कळायला आलं आहे की आपल्याला परिवर्तन, माणूस, पक्ष, आणि हे फक्त BRS पक्षच करू शकतं. आता म्हणाले तिकडे सरकार गेलं, मग इकडं कसं काय? जोपर्यंत आपले महाराष्ट्रामध्ये चांगल्या संख्येनं आमदार निवडून येणार नाहीत तोपर्यंत आपलं राज्य सुद्धा इकडे येणार नाही. म्हणून तुम्हाला ते सुद्धा काम करायचे आहे की आपल्या आमदाराची संख्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त निवडून आणून या BRS पक्षाला तुम्हाला प्राधान्य द्यायचे आहे.
संतोष मोरे, लक्ष्मण भालेराव, लक्ष्मण जाधव, संजय बेनाळे, नारायण मोरे, संभाजी हंबीरे, आदिनाथ जाधव, मुकुंद मोरे, राम मोरे, तुर्कचे कार्यकर्ते कपाळे, कोंडीबा कपाळे, किशन तुडमे, संदीप तुडमे, संतोष तुडमे, प्रल्हाद तुडमे. धानोरा महेश बँकेच्या बाजूला या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्व कार्यकर्ते बंधूंना विनंती करतोय, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये. धानोरा येथील आलेले कार्यकर्ते.
हाडोळती गावामध्ये आज बरेच चालू सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि तमाम जनतेने जे की तरुण मुलं जे की ह्या पक्षाचे फॅन झालेले आहेत आणि आता सर्वांना कळू लागले की बाबा हे BRS पक्ष म्हणजे एक चांगला पक्ष, सक्षम पक्ष आणि विचार चांगले, म्हणून ह्या जनतेचा जमाव जमलेला आहे.
त्याचबरोबर आपल्या सोबत आहेत प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव कदम. त्यांनी यापूर्वी भाषणातून एक बोलता बोलता सांगून गेले की भारत राष्ट्र समिती हा तेलंगणा राज्यामध्ये जरी पराभव झालेला असला तर महाराष्ट्र राज्यामध्ये याची वाढती लोकप्रियता आहे. मात्र त्या पराभवाचं कारण मात्र ते सांगायचं राहून गेलं. तर आपण त्यांना विचारणार आहोत, तर आपला पराभव का झाला, हा उत्सुक आहे युवक की आपला पराभव तिथं का झाला, काय सांगणार?
तसं पाहायला गेलं तर आमचा पराभव झाला हे म्हणता येणार नाही. त्या ठिकाणी जवळपास 41% मतदान हे काँग्रेसला पडलेलं आहे आणि 39% मतदान हे BRSला पडलेलं आहे. आणि काँग्रेस आणि BRSच्या हरणाऱ्या उमेदवाराचं मताचं जर प्रमाण बघितलं तर 500 ते 3000 मतामध्ये जवळपास आमचे 15 उमेदवार हे निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. आणि आमचे जे काही काही चुका झालेल्या असतात त्या ठिकाणचे जे काही आमदार होते त्यांच्यामुळे काही कळत न कळत थोडा बहुत चुका झाल्या असतील, त्याच्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्याला सगळ्या चुका आम्ही दुरुस्त करू. कारण एक गोष्ट इतिहासातली मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1984च्या आसपास जवळपास देशामध्ये काँग्रेसचे 402 खासदार आले होते आणि नंतर 6च महिन्याला कर्नाटकचं इलेक्शन झालं तर त्या ठिकाणी बहुमतानं जनता दलाचं सरकार निवडून आलं. त्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा परिवर्तनाची लाट येणार आहे आणि BRSचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये येणार आहे.
आज या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये या गावातील तरुणांनी मोठ्या उत्साहामध्ये भारत राष्ट्र समिती पक्षामध्ये माणिकराव कदम तसेच अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे BRS पक्षाचे नेते उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे. तेथील काही युवक आहेत ज्यांनी की आज प्रवेश केला. सर, स्वागत आहे तुमचं ATN news channel मध्ये. काय नाव आपलं?
विकास गोजेवाड.
तुम्ही नुकताच आज BRS पक्षामध्ये प्रवेश केला. यापूर्वी कुठल्या पक्षामध्ये काम करत होतात?
राष्ट्रवादीमध्ये.
पण राष्ट्रवादी सोडण्याचं नेमकं कारण काय सांगता येईल?
कारण कसं आहे साहेब, जे आपले कार्यकर्ते जे आहेत वरचे ते आपल्यापर्यंत कोणती सुविधा देत नाहीत, काय आहे ते तेच त्यालाच करून घेतात. मग आम्ही कुठं जायचं? आमच्यापर्यंत पण कोणती सुविधा नाही. शिक्षण करून बेरोजगारी फिरत आहोत आम्ही. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतले की राष्ट्रवादी सोडून BRS पक्षामध्ये यावं.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वसामान्यापर्यंत हे सरकार पोहोचू शकत नव्हतं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हाताला काम मिळत नव्हतं किंवा ते बेरोजगार होते. आणि BRS पक्षामध्ये आल्याच्यानंतर कुठेतरी त्यांच्या आशा आहेत की आम्हाला रोजगार मिळेल किंवा आमच्या हाताला काम मिळेल, म्हणून त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर तेलंगणा राज्यामध्ये काल परवा निकाल आला, तिथं तेलंगणा राज्यामध्ये BRS पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला, तरीही तुम्ही BRS पक्षामध्ये प्रवेश केला. काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये BRS पक्ष सक्षम होईल?
हो, होणार.
नक्कीच,
कारण की आम्ही जीव तोडून काम करणार पक्षासाठी, त्याच्यामुळे आम्ही 100% साहेबाला विजय करणारच.
तर ह्या होत्या नुकत्याच प्रवेश केलेल्या येथील कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN Marathi न्यूजसाठी गणेश मुंडेसह मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.